की आजही महाडसारख्या मोठ्या शहरात शासकीय सेवेत बालरोग तज्ज्ञ नाही आहेत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अत्यंत आदिवासी, गोरगरीब, कुपोषित मुलं आहेत. जेव्हा ते सरकारी रुग्णालयात जातात आणि तेव्हा इथे सुविधा नसते, त्यावेळेस मात्र हे रुग्ण खाजगी रुग्णालयात पाठवण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. अशा ठिकाणी ट्रॉमा केअरमध्ये जर बेसिक काही नीड असेल तर ती CT स्कॅनची आहे. हे शासकीय CT scan centre, गव्हर्नमेंटचं CT scan centre इथं असणं अत्यंत आवश्यक आहे. एवढंच नाही तर तिथं एखादे न्यूरोसर्जन पाहिजेत, न्यूरोफिजिशियन पाहिजेत, ऑर्थोपेडिक सर्जन पाहिजेत. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की ना तिथं CT scan centre आहे, ना तिथं हे स्पेशालिस्ट आहेत ट्रॉमा केअरला लागणार आहे. आणि त्यामुळे दुर्दैवाने ह्यातले अनेक पेशंट हे एक तर खाजगी रुग्णालयात शिफ्ट करावे लागतात, त्यांना परवडत नसेल तर त्यांना शहराच्या ठिकाणी ट्रान्सफर करावं लागतं. पण नगर परिषदेचा दवाखाना आज महाड शहरात आहे का? बहुतेक याचं उत्तर नाही असंच असावं. आणि एक वैद्यकीय क्षेत्रात काम करणारा माणूस म्हणून मला असं म्हणावं वाटतं की जिथं कचरा जास्त आहे तिथं रोगराई निश्चित जास्त असण्याची शक्यता आहे.
त्या महाडमध्ये ज्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या प्रमुख समस्या अशी आहे की महाडमध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते खड्डेमय झालेले आहेत आणि त्याच्यामुळं आमच्या रिक्षावाल्यांना खूप त्रास होतो.
परिस्थिती आता पहिल्यासारखी राहिलेली नाही आणि झोन पहिले जे आखलेले आहेत त्याप्रमाणे ते तिथं व्यापार पण राहिलेला नाही. तर त्याचा विचार करता झोन सिस्टीम काढून सरसकट एकच घरपट्टीची आकारणी जर नगरपालिकेने केली तर ते अधिक चांगली होईल.
भौतिक सुविधांबरोबर माणसाच्या मनाचं जे संगोपन आहे ते सांस्कृतिक कार्यक्रमच करू शकतात आणि त्यासाठी ही सुविधा जर का उपलब्ध मिळाली तर महाडमधील अनेक नाट्य कलावंत आहेत की ज्या कमर्शियलला काम करतायत, अनेक कुणी नृत्य कलावंत आहेत, त्या सगळ्यांसाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळेल.
तर महाडची रोशनी पारधी ही महाराष्ट्राच्या संघात गेलेली आहे. परंतु महाडमध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून जर विचार केला तर महाडमध्ये ट्रॅक अँड फील्ड इव्हेंटसाठी 400 मीटरचं आपल्याला ट्रॅक अँड फील्डसाठी जे मैदान आहे ते.
Mahad नगर परिषद निवडणुकीची धामधूम आता सुरू आहे. उमेदवार यादी, अंतिम यादी सुद्धा आता जाहीर झालेली आहे आणि याच ठिकाणी आता राजकीय पक्षांकडून विविध जाहीरनामे, विकासनामे आपल्याला पाहण्यात येतील, ते सांगितले जातील, विकास कामांचा पाढा वाचला जाईल. मात्र महाडकर जनता, महाडकर मतदार यांना अपेक्षित काय आहे, महाडकर जी जनता आहे त्यांचा जाहीरनामा काय आहे, हे या बातमीपत्रातून आपण खास जाणून घेणार आहोत.
असं म्हणतात की कुठल्याही शहराची, गावाची, नगराची प्रगती ही तिथल्या शाळा किंवा शैक्षणिक संस्था कशा आहेत यावर आणि दुसरी गोष्ट आरोग्य सुविधा कशा आहेत यावर ही बरीचशी प्रगती अवलंबून असते.
Mahad शहरातील आरोग्य सुविधांचा विचार करायचा झाला तर गेल्या 30-35 वर्षात माझं जे निरीक्षण आहे की Mahad शहरात ही प्रगती प्रचंड झालेली की आज महाडसारख्या छोट्याशा गावात अँजिओग्राफी होते, अँजिओप्लास्टी होते, इथे किडनीचे डॉक्टर आहेत, इथे डायबिटीसचे डॉक्टर आहेत आणि एवढंच काय, इन व्हिट्रो फर्टिलायझेशन IVF ज्याला म्हणतो ती एक मोठी सुविधा महाडसारख्या गावात आहे. महाडसारख्या गावात एक शहरात CT scan सारखी सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे आरोग्य प्रगती निश्चितपणे झालेली यात काही वाद नाही. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की प्रत्येक गरीब गोरगरीब रुग्णाला ही खाजगी सेवा परवडेलच अशातला भाग नाही. त्या अर्थी महाडमध्ये एक अत्यंत सुंदर ग्रामीण रुग्णालय, ट्रॉमा केअर युनिट आहे. मला याची पूर्ण खात्री आहे की आज तिथे जे अधिकारी वर्ग आहेत, तिथे जे मेडिकल ऑफिसर आहेत, आज तिथे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, आज तिथे गायनाकॉलॉजिस्ट आहेत, आज तिथे डोळ्याचे स्पेशालिस्ट आहेत आणि ते अत्यंत चांगलं काम करत आहेत आणि त्यांच्या परीने अत्यंत चांगली सुविधा देत आहेत, यात काहीच वाद नाही. पण खरं सांगायचं झालं तर जेव्हा आपण ट्रॉमा केअर युनिट म्हणतो किंवा जिथं ॲक्सिडेंट, मोठमोठे ॲक्सिडेंट वगैरे येतात, अशा ठिकाणी ट्रॉमा केअरमध्ये जर बेसिक काही नीड असेल तर ती CT स्कॅनची आहे. हे शासकीय CT scan centre, गव्हर्नमेंटचं CT scan centre इथं असणं अत्यंत आवश्यक आहे. एवढंच नाही तर तिथं एखादे न्यूरोसर्जन पाहिजेत, न्यूरोफिजिशियन पाहिजेत, ऑर्थोपेडिक सर्जन पाहिजेत. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की ना तिथं CT scan centre आहे, ना तिथं हे स्पेशालिस्ट आहेत ट्रॉमा केअरला लागणार आहे आणि त्यामुळे दुर्दैवाने ह्यातले अनेक पेशंट हे एक तर खाजगी रुग्णालयात शिफ्ट करावे लागतात, त्यांना परवडत नसेल तर त्यांना शहराच्या ठिकाणी ट्रान्सफर करावं लागतं. ही जर सुविधा आणि ह्या सुविधेला अनुसरून बाकीचे सगळ्या जर सुविधा निर्माण झाल्या, जर तिथलं हे वैद्यकीय वातावरण जर वैद्यकीय सेवा, तर कदाचित ही वैद्यकीय सेवा आणखी सुधारण्याची शक्यता आहे. नगर परिषद निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याबद्दल मी पामर काहीच बोलणार नाही. पण नगर परिषदेचा दवाखाना आज Mahad शहरात आहे का? बहुतेक याचं उत्तर नाही असंच असावं. ह्या लोकांना ह्याची अत्यंत गरज आहे. त्यानंतर मला ह्याची पूर्ण खात्री आहे की आधीचे जे नगरसेवक नगराध्यक्ष असतील त्यांनी Mahad शहर सुंदर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कम्पॅरेटिव्हली Mahad शहर हे अत्यंत स्वच्छ आहे, ह्यातही वाद नाही. पण Mahad शहराच्या सभोवताली गेलं तर कचऱ्यांचे ढीग अत्यंत जमा झालेले आहेत आणि एक वैद्यकीय क्षेत्रात काम करणारा माणूस म्हणून मला असं म्हणावं वाटतं की जिथं कचरा जास्त आहे तिथं रोगराई निश्चित जास्त असण्याची शक्यता आहे. तर महाडमधले जे काही छोटे मोठे कचऱ्याचे ढीग आहेत ते तर निश्चित स्वच्छ होतीलच. नगर परिषद मी पाहिले त्यांची फवारणी किंवा हे रोग प्रतिबंधन करण्याकरता नगरपालिकेने आतापर्यंत भरपूर चांगलं काम केलेलं आहे, ह्यात काहीच वाद नाहीये. पण हे आजूबाजूला असणारे कचऱ्याचे ढीग जरी उचलले गेले तरी मला असं वाटतं की रोग प्रतिबंधन अधिक चांगल्या प्रकारे होईल.
आणि शेवटची गोष्ट की आजही महाडसारख्या मोठ्या शहरात शासकीय सेवेत बालरोग तज्ज्ञ नाही आहेत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अत्यंत आदिवासी, गोरगरीब, कुपोषित मुलं आहेत. जेव्हा ते सरकारी रुग्णालयात जातात आणि तेव्हा इथे सुविधा नसते, त्यावेळेस मात्र हे रुग्ण खाजगी रुग्णालयात पाठवण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. ह्या जर अनेक सुविधा, अनेक तज्ज्ञ जर महाड ग्रामीण रुग्णालयात आले, ट्रॉमा केअर युनिटमध्ये आले, तर मला असं वाटतं की इथल्या शासकीय रुग्णालयाला अत्यंत चांगले दिवस येतील. जे लोक काम करतायत ते अभिनंदनास्पदच काम आहे, ह्यात काही वाद नाही. पण आणखीन इथं जर स्टाफ वाढला, त्याप्रमाणे नर्सिंग स्टाफ वाढला, तर मला असं वाटतं की महाडच्या आरोग्य सुविधा आणखी बळकट होतील, आणखी चांगल्या होतील आणि लोकप्रतिनिधी याकरता निश्चितपणे प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे.
ह्या ज्या महाडमध्ये आत्ता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळात मला एक असं सांगावं असं वाटतं की महाड नगरीत खूप मराठी शाळा आहेत आणि खूप चांगल्या ह्याच्यात मराठी शाळेचं शिक्षण होतं. कैक वर्षापासून ह्या चांगल्या शाळा होत्या आणि चांगल्या राहिलेल्या आहेत, पण आत्ता तिथला शिक्षण दर्जा हा खूप खालावलेला आहे. तिथं चांगले चांगले मुलं घडलेली आहेत, चांगले चांगले उमेदवार म्हणा किंवा डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील हे असे घडलेले आहेत ह्या मराठी शाळेमध्ये. पण आत्ता त्या शाळेचा दर्जा खूप खालावलेला आहे आणि त्याच्यामुळे न काय हे करता लोकांना त्याचं हे न मिळत असल्यामुळे प्रायव्हेट शाळांमध्ये आपल्या मुलांना घालावे लागते. त्याच्यामुळं महागाईचा जो हे आहे तो प्रत्येक पाल्याला बसत आहे आणि पालकांना पण त्याचंही बसत आहे. त्याच्यामुळं हे माझं एकच म्हणणं आहे की प्रत्येकाने येणाऱ्या काळात ह्या नगरपालिकेच्या ह्याच्यातला ह्या शाळांकडं जे दुर्लक्ष होतंय त्याच्याकडे लक्ष देण्यात यावं.
आज विचार केला तर महाड हे ऐतिहासिक आणि तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे आणि याला छत्रपतींचा पदस्पर्श झालेला आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, विचाराने प्रेरित झालेली ही भूमी. अशा भूमीमध्ये शैक्षणिकदृष्ट्या महाड हे अतिशय प्रगत आणि दर्जेदार व्हावं याकरताच बाबासाहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाची स्थापना केली. पण आज बघायला गेलं तर इतकं जुनं जे आपलं कॉलेज आहे त्याची दुरावस्था आपण पाहतोय. त्याचबरोबर महाड नगरपालिकेचं स्वतःच एक शिक्षण मंडळ आहे, परंतु तिथंही जी शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी लोकसहभाग अपेक्षित आहे तो त्या मानाने मिळत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर आमचा हस्ताक्षर सुधार प्रकल्प ज्या शाळेमध्ये चालू आहे ती जालिंदर नगरची जिल्हा परिषद शाळा पुण्यामध्ये आहे आणि ती जगामध्ये टॉप आली, टॉप 10मध्ये आले, त्याने आता जगात नंबर 1 आहे. आणि त्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे तिथं लोकसहभाग जास्त. आजही तिथं चौथीच्या ते सातवीच्या मुलांना कोडिंग शिकवलं जातं.
AI base शिक्षण पद्धती आहे, तिथे जापनीज शिकवलं जातं. मग जर आपलं महाड शहर आहे आणि ते विकासाच्या वाटेवर आहे, प्रगतिशील आहे, तर तिथे AI base शिक्षण व्यवस्था होण्याकरता लोकसहभाग आणि लोकप्रतिनिधी विशेष प्रयत्न करणे आवश्यक आहे, असं मला प्रामाणिक.
नमस्कार, मी रिक्षा चालक मालक संघ अध्यक्ष अजित सोनवणे. आमच्या महाडमध्ये ज्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या प्रमुख समस्या अशी आहे की महाडमध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते खड्डेमय झालेले आहेत आणि त्याच्यामुळं आमच्या रिक्षावाल्यांना खूप त्रास होतो त्या रस्त्यातून प्रवास करताना, प्रवाशांना नेताना. त्याचप्रमाणे जे रिक्षा स्टँड आहे त्या रिक्षा स्टँडच्या सुद्धा काही समस्या आहेत. ते आता ही महाडमध्ये जी नगरपालिका येऊ घातलेली आहे, नगरपालिकेची कमिटी, नगराध्यक्ष, त्यांना आम्ही एवढंच सांगू शकतो की महाडमध्ये जे रस्ते वगैरे आहेत ते सुस्थितीत असावं, अशी आमची रिक्षा संघटनावाल्यांची समस्या आहे.
गेले 40-45 वर्ष ह्या बाजारपेठेत मी व्यापार करत आहे. या साधारणतः जर 40-45 वर्षापूर्वीचा जर एकंदर बाजारचा नगरपालिकेच्या कारभाराबाबतीत विचार केला तर मग नगरपालिकेचा कारभार हा बहुतांशी व्यापारी आणि सुशिक्षित मंडळींच्या हातामध्ये होता आणि साधारण त्यावेळी असं वाटत होतं की हा सगळा कारभार लोकाभिमुख असून आणि त्याप्रमाणे तो फार चांगला चालला होता. आत्ता सध्याची परिस्थिती अशी वाटते की ह्या आपण जो हा कारभार लोकाभिमुख होण्याच्याऐवजी थोडासा त्याच्यापासून लांब जातोय असं मला वाटते. याचा अर्थ नगरपालिकेचा किंवा याचा कारभार खराब किंवा वाईट आहे असं नाही आहे, पण तो थोडासा आपण त्याच्यापासून लांब जातोय असं मला वाटतंय. तर हा कारभार अधिक चांगला होण्याच्या दृष्टीने संबंधित सगळ्या व्यापारी मंडळींना, संबंधित नागरिकांना विश्वासात घेऊन हा कारभार अधिक चांगल्या पद्धतीने कसा होईल याचा विचार सर्वांनी केला तर अधिक असा ह्याचा विचार लोकप्रतिनिधी केला तर अधिक चांगलं होईल असं मला वाटतं. गावातील एकंदर समस्यांचा विचार करताना आज सर्वात महत्त्वाची अडचण जी बाजार नागरिकांची जी आहे ती पार्किंग व्यवस्था. गावात कुठेही पार्किंग व्यवस्था नसल्यामुळे अत्यंत अडचणीचा हा विषय झालेला आहे. तर मग नगरपालिकेच्या लोकांना माझी अशी एक विनंती आहे की गावात त्यांच्या सोयीनुसार त्यांना आवश्यक असणारी कोणतीही, त्यांना त्यांच्याकडे उपलब्ध असणारी कोणतीही जागा त्यांनी निवडून तिथं पे अँड पार्कची व्यवस्था जर केली तर वाहतूक समस्येवर एक चांगला पर्याय आपल्याकडे उपलब्ध होईल असं मला वाटतं. पूर्वापार बाजारात पूर्वापार दराचे वेगवेगळे झोन केलेले आहेत. तर ही झोन सिस्टीम कॅन्सल करून, कारण बाजारची परिस्थिती आता पहिल्यासारखी राहिलेली नाही आणि झोन पहिले जे आखलेले आहेत त्याप्रमाणे ते तिथं व्यापार पण राहिलेला नाही. तर त्याचा विचार करता झोन सिस्टीम काढून सरसकट एकच घरपट्टीची आकारणी जर नगरपालिकेने केली तर ती अधिक चांगली होईल. बाजारात सध्या असं व्यापारामध्ये प्रचंड स्पर्धा निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गावातून बाहेरूनही लोक येऊन महाड बाजारपेठेमध्ये व्यापार करत आहेत. याच्या बाबतीत बोलायचं झालं तर विशेषतः फेरीवाले, हातगाडीवाले वगैरे ही जी मंडळी आहेत, व्यापार करणाऱ्याबद्दल आमचा कुणालाही विरोध नाही, कुणी करावा काही करावा, पण त्याच्यामुळे गावात काही समस्या निर्माण होणार नाहीत याची काळजी त्यांनी घ्यावी. आणि शासनाने ह्या सगळ्या फेरीवाले यांच्याकडं शासनाच्या सर्व नियमाचं पालन केलं जातं की नाही याच्यावर अधिक बारकाईने लक्ष द्यावं असं मला वाटतं.
अतिशय मूलभूत असा कलाकारांचा प्रश्न आपण या ठिकाणी विचारला. गेली 40 वर्ष रंगसुगंधाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही कलेची साधना करतोय. गेली 32 वर्ष कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून साहित्याची चळवळ राबवतोय. या दोन गोष्टी करत असताना कायमच ज्याची उणीव असते ते जो रंगमंच आहे त्याची, याच्या आधी परांजपे रंगमंच होता, तो शाळेचा होता. यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाचा मंच आहे, तो देखील एका संस्थेचा आहे. परंतु असा खुला रंगमंच या ठिकाणी उपलब्ध नाही, ज्या ठिकाणी सर्वसामान्य कलाकारांना अतिशय सवलतीच्या दराने या ठिकाणी आपल्या कला सादर करता येतील. त्याचबरोबर अनेक साहित्यिक परंपरा असणारं महाड आहे, त्या सगळ्या साहित्यिकांचा जो समृद्ध वारसा आहे तो त्या ठिकाणी जतन करणं आणि आजच्या पिढीला पर्यंत दाखवणं, त्यासाठी आपल्याकडे ज्या पारंपरिक भाषा आहेत त्यांचं देखील जतन करण्यासाठी अशा तऱ्हेच्या वास्तूची नक्कीच उपयोग होईल. आणि मला असं वाटतं महाडच्या साहित्य आणि संस्कृतीची परंपरा लक्षात घेता या वास्तूची अतिशय नितांत गरज आहे. भौतिक सुविधांबरोबर माणसाच्या मनाचं जे संगोपन आहे ते सांस्कृतिक कार्यक्रमच करू शकतात आणि त्यासाठी ही सुविधा जर का उपलब्ध मिळाली तर महाडमधील अनेक नाट्य कलावंत आहेत की ज्या कमर्शियलला काम करतायत, अनेक गुणी नृत्य कलावंत आहेत, त्या सगळ्यांसाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळेल हे या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
महाडचं क्रीडा हे खूप मागे राहिलेलं आहे. त्याचं कारण पहिल्या प्रथम ज्या वेळेला महाडमध्ये सीझन क्रिकेट सुरू झालं तेव्हा ॲडव्होकेट दत्ता वाडकर यांनी त्याची पायाभरणी केली आणि त्यानंतर महाडचा खऱ्या अर्थाने क्रिकेट सुरुवात झाली. त्यानंतर 10 ते 12 वर्षानंतरच महाडचं क्रीडा क्षेत्र सीझन क्रिकेट संपूर्णपणे अस्तित्वात येणं बंद झालं आणि त्यानंतर महाडचा संघ हा महाराष्ट्राच्या संघापर्यंत गेलेला होता. रायगड जिल्ह्यातील सर्वोत्तम संघ म्हणून महाडचं नाव अजरामर झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर आता जर आपण परिस्थिती पाहिली तर महाडची रोशनी पारधी ही महाराष्ट्राच्या संघात गेलेली आहे, परंतु महाडमध्ये नगरपरिषदेच्या माध्यमातून जर विचार केला तर महाडमध्ये ट्रॅक अँड फील्ड इव्हेंटसाठी 400 मीटरचं आपल्याला ट्रॅक अँड फील्डसाठी जे मैदान आहे ते सुद्धा उपलब्ध नाही. शिवाय क्रिकेटसाठी चांगल्या प्रकारचे मैदानसुद्धा उपलब्ध नाही.
हे जर नगरपरिषदेच्या माध्यमातून जर दिलं तर महाडमधून चांगले खेळाडू हे आपल्याला महाराष्ट्राच्या संघात किंवा भारतीय संघात जाताना नक्कीच दिसतील. परंतु अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे फक्त राजकीयदृष्ट्या बघितलं तर विचार केला तर या ठिकाणी येतात मतं मागायला, परंतु अशा पद्धतीने जर का विचार केला तर आपले महाडचे खेळाडू हे नक्कीच भारतीय संघासाठी आपल्याला 4 ते 5 वर्षात दिसू शकतील, ही माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी जर महाड नगरपालिकेने पुढचं पाऊल उचलून घेतलं तर महाडचे भरपूर खेळाडू हे क्रिकेटच नाही तर इतर क्षेत्रात सुद्धा अग्रस्थानी दिसतील, एवढंच मी सांगतो. मी ॲडव्होकेट राजेंद्र गायकवाड या निमित्ताने सांगू शकतो की हीच आपली जर का परंपरा कायम ठेवली तर नक्कीच आपलं महाडचा पुढचं जे कार्य आहे ते उज्ज्वल झालेलं आपल्याला नक्कीच बघावयास मिळेल. धन्यवाद.
तर आपण पाहिलंच, सर्वांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या. आरोग्य असेल, कला असेल, क्रीडा असेल, व्यापारी वर्गाच्या समस्या असतील, काही रिक्षा व्यावसायिकांच्या समस्या आपण जाणून घेतल्या. तर ह्या तळागाळातील लोकांपासून ते सर्व महाडच्या म्हणजे महाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नक्की त्यांना काय अपेक्षित आहे हे आपण या बातमीपत्रातून पाहिलेलं आहे. जाहीरनामा तर सर्वच प्रसिद्ध होत असतो, पण जनतेचा जाहीरनामा काय आहे, जनतेला काय अपेक्षित आहे हेच आपण या वृत्ताच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला आहे. NavaRashtra डिजिटलसाठी चंद्रहास नगरकर, Mahad, रायगड.